शाहूवाडी तालुक्यातील सरूड इथं बिरदेव यात्रा भरवण्यात आली आहे. धनगर बांधवांच्या प्रचंड गर्दीत गावातील मानकरी आणि बारा बलुतेदारांच्या उपस्थितीत हेडाम आणि भाकणुकीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यात्रेनिमित्त विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. शाहूवाडी तालुक्यातील सरूड परिसरात धनगर बांधवांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. गावात बिरदेवाचं मंदिर आहे. चैत्र महिन्यात गुढीपाडव्या दिवशी सरूड गावात बिरदेवाची यात्रा भरते. या यात्रेत बारा बलुतेदारांसह गावातील मानकरी सहभागी होतात. पारंपरिक पद्धतीनं चालत आलेल्या बिरदेव यात्रेत अंबील, घुगऱ्या, भंडाऱ्याची उधळण करत मानकरी दत्ता बंडगर, आनंदा बंडगर यांचा हेडाम आणि भाकणुकीचा कार्यक्रम झाला. खरीपाचं पीक चांगलं येईल, गुळाचा भाव विक्रमी होईल, देशाच्या राजकारणामध्ये मोठा गोंधळ होईल, सोन्याला झळाळी मिळेल, विविध प्रकारचे आजार येतील अशी भाकणूक करण्यात आली. यावेळी धनगर समाजातील सुधीर बंडगर, सुरेश बंडगर, महालिंग बंडगर, सर्जेराव बंडगर, गावातील मानकरी प्रसाद पाटील, तात्या कदम, गोरक्ष डवरी, संजय गुरव, भीमराव नाईक, नथुराम डवरी यांच्यासह मानकरी आणि ग्रामस्थ तसंच पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.